नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेमध्ये पुन्हा एकदा घर वापसी झालेली आहे. आम्हाला फसवून शिंदेगटामध्ये नेण्याचं काम करण्यात आल्याचा आरोप केला आणि पुन्हा एकदा आता राणे तसेच शिंदेगटाला जोरदार धक्का दिला तो उद्धव ठाकरे यांच्या कडवट शिवसैनिक आमदाराने. मित्रांनो, उद्धव ठाकरे यांच्याकडे राहिलेल्या आमदारांपैकी एक महत्त्वाचं नाव कोकणातील, ज्यांच्या मागे ईडी, सीबीआय आणि चौकशीचा सिसेमिरा फिरवला. कोकणातील दिग्गज नेते यांनी साथ सोडली, मात्र या आमदाराने उद्धव ठाकरे यांच्या पाठीमागे भक्कम राहण्याचं आश्वासन दिलं. बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना म्हणजेच उद्धव ठाकरे यांची शिवसेना आणि भारतीय जनता पक्षासमोर मी झुकणार नाही असाच संदेश देणारे राजन साळवी आमदार यांनी आज लांजा तालुक्यातील वेरवली खुर्द गावातील राणेवाडी, खुलमवाडी, मांडवकरवाडी, आलिमवाडी येथील शेकडो कार्यकर्त्यांचा शिंदे गटात जे गेले होते त्यांची घरवापसी करून घेतलेले. या कार्यकर्त्यांनी यावेळी सांगितलं की आम्हाला फसवून शिंदे गटात नेण्यात आलं होतं, आश्वासनाची पूर्तता कोणतीही झाली नाही, केवळ आश्वासनं देण्याचं काम करताय. तर हाच आता शिंदेगट आणि राणे यांना धक्का मानला जातोय. ज्या आमदाराला आपल्याकडे खेचण्याचे प्रयत्न होते त्या आमदाराने शिंदेगट पोखरल्याची गोष्ट आज सर्वत्र चर्चेचा विषय ठरलेला आहे. यामुळे येणाऱ्या काळात पुन्हा एकदा घरवापसी अशीच होणार असं राजन साळवी यांनी म्हटलेलं आहे. धन्यवाद.